तर मित्रांनो, विठ्ठल नानांची आत्ता झालेली गोष्ट सर्वांनाच माहिती आहे. तर मला तर एक गोष्ट अशी वाटते की सरांनी मागच एका बाईटमध्ये बोललेलं होतं की सर्जा त्यांचाच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विठ्ठल नानांच्या नावावर सर्जाचे कागदपत्र आहेत मित्रांनो. कारण विठ्ठल नाना आणि सर्जा ही एवढी जबरदस्त भूमिका होणार आहे पुढं, ही सरांना आधीच माहीत होतं. त्यामुळे सरांनी विठ्ठल नानाच्या नावावरच सर्जाचा कागद केलेला होता मित्रांनो. आणि ही जर गोष्ट तुम्हाला खोटी वाटत असेल तर एक छोटीशी व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर आपण सर्व सविस्तर बोलूया.
तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि अख्ख्या महाराष्ट्रासाठी सांगतो.
तर ह्या गोष्टी बघा, सर बोललेले होते.
आज या बैलांचे जे जे स्टॅम्प झालेले आहेत ते सगळे मी नानांच्या नावावरच बैल आहेत.
सरांचा एवढा प्रेमळ स्वभाव आणि एवढं सुंदर बोलणं हे सगळ्यांच्या मनाला लागतं मित्रांनो.
म्हणजे उद्या जरी नाना मला म्हणले सर हा बैल विकायचा नाही, तर तो मी बैल विकू शकत नाही नानांच्या परवानगीशिवाय.
एवढ्या स्पष्ट भाषेत बोलले, हे माझं नाही, सर्व नानांचंच आहे.
का तर त्या बैलांचे जे काही स्टॅम्प आहेत अधिकृत, तर ते नानांच्याच नाव आहेत.
आणि आता हे काय चाललंय हे खरंच खूप वाईट वाटतं ह्या गोष्टी.
म्हणजे आज माझी ही 1 कोटी रुपयाची जी इस्टेट आहे तर ती सबंध नानांच्या नावावर आहे. नानाच त्याचे मालक आहेत.
तर मित्रांनो, आत्ता तुम्ही व्हिडिओ बघितली, सर काय बोलले. जर नानांच्याच मनात जर पाप असतं तर त्यांनी हा बैलच दिला नसता, खरं बोलायचं म्हणजे. कारण कागद आणि स्टॅम्पच त्यांच्या नावावर आहे. पण नानांनी असं केलं नाही, त्यांनी ज्यांच्या हक्काचा आहे त्यांना दिला. फक्त त्यांना कसं आहे, एक मनात दुःख होती की ही आपण एवढा जीव लावला ह्या नंदीवरती, सर्जावरती आपल्या, पण आपण द्यायचा कसा, तरीसुद्धा त्यांनी दिला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नानांनी ह्यात स्वतःचा स्वार्थ दाखवलेलाच नाही. आणि लोक भरपूर काय काय बोलतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा काय विषयच नाही. पण ह्या बैलाचा जर व्यवहार पुढं होणार असेल तर नानांनी हे पाऊल खरंच उचलावं, ही मी या व्हिडिओच्या माध्यमातून नानांपर्यंत माझी कळकळीची विनंती पोहोचवतोय. आणि एवढंच बोलून ही व्हिडिओ माझी संपवतो मित्रांनो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. नानांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे. धन्यवाद.